या बातमीपत्राचं प्रायोजक आहे पूर्व विभागातील नावाजलेले उद्योजक श्री राजय्या प्रभाकर गज्जम यांचे प्रभाकर स्टील, प्रोप्रायटर राजय्या गज्जम, चौऱ्याण्णव तेवीस एकोणसाठ बारा एकोणसाठ.
आता न्याय भेटला आम्हाला.
ती माहिती आम्हाला मिळाल्यानंतर सदरचे नातेवाईक व संबंधित पोगल यांचे नातेवाईक यांना आम्ही पोलीस स्टेशन येथे घेऊन आलो.
मग आम्ही एकदम वर जाऊन बघितलं बघितलं तर त्यांनी खाली पडले तेवढंच. मग पुन्हा येऊन म्हणून आम्ही काय केलं, त्यांना दवाखान्यात घेऊन आलो.
एमआयडीसी पोलीस काय केलं, समोर फक्त ते करायला गेलं. बुधवारी आम्हाला हकालून खलास, ते तिथं संपलं, काही सुद्धा केलं नाही. वर त्यांनी गेल्यानंतर त्यांना शॉक लागून दोघं मेले. त्यांना कुठल्याही गोष्टीचं न्याय भेटे ना.
आता त्यांच्या मुलांचं काय होणार, त्यांच्या घरचं काय होणार, त्यांच्या प त्याच्या पश्चात त्यांची एक पत्नी आणि त्यांची आई आहे, तीन मुलं आहेत, त्यांचं फ्युचर कसं होणार?
त्या मुलांचा भविष्याचा निर्वाह करणारा करता करायचा हा एकटा आहे. जवळपास त्यांचा सर्व ते पुढचं निर्वाहनाचा विधी सर्व तो त्यांच्याकडनं करून घ्यायला पाहिजे असं माहिती.
सुनील नगर एमआयडीसी परिसरात असलेल्या एका दुकानावरील लोखंडी बोर्ड काढताना चंद्रशेखर दोंतुल आणि गंगाधर ताटी यांचा अशोक पोगोल यांच्या दुसऱ्या मजल्यावरील विद्युत वायरच्या शॉकनं दोघेही मृत्युमुखी पडल्यानं परिसरात शोककळा पसरलेली होती. याबाबत अधिक माहिती अशी की रविवारी सकाळी अकराच्या सुमारास गंगाधर ताटी यांनी अशोक पोगुल यांच्या घरावरील ई महासेवा केंद्र व अन्य सेवा सुविधा असलेले बोर्ड खाली उतरवण्याचं काम सोपवलं. ताटी यांनी लहान घरात लहान मुलांसह पत्नीबरोबर नाश्ता करत असलेल्या चंद्रशेखर दोंतुल या आपल्या सहकार्याला फोन करून माहिती दिली. त्यांनी थेट घटनास्थळी येऊन अशोक पोगुल यांच्या घरावरील डिजिटल बोर्ड काढत असताना बोर्डाचा कोपरा विद्युत वायरला स्पर्श झाला आणि दोन्हीकडे हातात बोर्ड घेतलेले गंगाधर ताटी आणि चंद्रशेखर दोंतुल यांना जोराचा झटका लागल्यानं ते खाली कोसळले. याची माहिती काम सोपवून घरात गेलेल्या अशोक पोगुल यांना नागरिकांनी सांगितली. त्यांनी तातडीने या दोघांना पुढील वैद्यकीय उपचारासाठी सोलापूरच्या शासकीय रुग्णालयात दाखल केलं. या ठिकाणी डॉक्टरांनी दोघांनाही मृत जाहीर केल्यानं अशोक शासकीय रुग्णालयातील काढता पाय घेतला. इकडे दोंतुल आणि ताटी यांच्या परिवाराला आणि नातेवाईकांना कळाल्यानंतर त्यांनी थेट शासकीय रुग्णालयात गर्दी केली. यावेळी नातेवाईकांनी मृत दोघांच्या कौटुंबिक प्रश्न अत्यंत बिकट आहे, आता या कुटुंबियांच्या भवितव्याबाबत काय होणार, या घटनेला कारणीभूत असलेल्या अशोक पोगुल यांच्यावर कारवाई करून त्यांच्याकडून या कुटुंबियांना आर्थिक मदत मिळालीच पाहिजे अशी आग्रही मागणी मांडण्यात आली. ही मागणी मान्य होणार नाही याची जाणीव झाल्यानं मृत चंद्रशेखर दोंतुल आणि गंगाधर ताटी यांचा मृतदेह घराजवळ आणल्यानंतर नातेवाईकांनी सुनील नगरचा रस्ता बंद करून मृतांच्या वारसांना मदत मिळालीच पाहिजे असा आग्रह धरला. सायंकाळी या दोघांचं वैकुंठ धामकडे जाताना न्याय मिळालाच पाहिजे म्हणत नातेवाईकांनी थेट एमआयडीसी पोलीस ठाण्यात नेण्यात आला. यावेळी स्वर्गीय चंद्रशेखर दोंतुल यांचे स्नेही मंडळींनी पोलीस ठाण्यात मृतांना जोपर्यंत न्याय मिळत नाही तोपर्यंत आम्ही मृतदेह इथून हलवणार नाही असं पवित्र घेतला. अखेर एमआयडीसी पोलीस ठाण्याचे पोलीस निरीक्षक अरविंद वाघमारे यांनी संबंधित आरोपी अशोक पोगल यांना ताब्यात घेऊन चौकशी केली. पोलिसांनी मृतांच्या कुटुंबियांना योग्य न्याय देऊ असं आश्वासन देऊन नातेवाईक व परिवाराला सोमवारपर्यंत थांबण्याचं आश्वासन देऊन मृतदेहावर अंत्यसंस्कार करण्यात आले. सोमवारी सकाळी पुन्हा एकदा पोलिसांनी नातेवाईक व संबंधित मालकांच्या बैठकीनंतर संबंधित कुटुंबियांना आर्थिक मदतीचे धनादेश देऊन या प्रकरणावर पडदा टाकण्यात आला. आता शासनाच्या रजिस्टरला काय नोंद होते हे पाहावं लागेल.
या पोलीस अ, साहेबांनी एक शब्द दिला होता आम्हाला की तुम्हाला न्याय देतोय. या शब्दावर आम्ही इथं वाघमारे सर सरांकडनं शब्द भे- भेटलं, शब्द दिले म्हणून एवढं उशीर थांबलोय. आता न्याय भेटला आम्हाला. हां, मयत करा, आता अंत्यविधी करा, आता उद्या उद्या परा परवा दिवशी भेटू आपण म्हणून आपल्या आम्हाला आश्वासन देऊन धन्यवाद अ, करून गेले.
आश्वासन दिलं.
आमदा पहिल्यांदा न्याय झाला,
पहिल्यांदा ह्या एम I D C police चौकीमध्ये आम्हाला
नाही दिले.
न्याय नाही भेटलं.
न्याय भेटला. वाघमारे सरांनी जेवढं बोललो होतं त्या गोष्टी बरोबर त्यांनी चालल्यात.
तेवढं केला.
आम्ही ह्या वाघमारे सरांचे फार आभारी आहे आम्ही. त्यांनी आम्हाला सहकार्य भरपूर केलं. जसं ज्या शब्दाने त्यांनी बोललं होतं त्या शब्दाने त्यांनी चाललेत.
वाघमारे सरांनी आणि पूर्ण पोलीस डिपार्टमेंटने आम्हाला ऐकलं, आमचं ऐकलं आणि आम्हाला मार्ग भेटला. आमच्या जे शिष्याला अपघात झाला त्याच्यानंतर त्याचे काय परिवाराचा विचार करण्यात होता, आम्ही पोलिसांपुढं मांडलं, वाघमारे सरांपुढं मांडलं. त्यांनी सगळ्यांनी सहकार्य करून परिवाराचा विचार करून त्यातनं एक मार्ग काढले. आम्हाला आभारी आहे पोलीस चौकीचे पूर्णपणे वाघमारे सरांचा सुद्धा आभारी आहे.
नातेवाईक यांनी बाबा सदरची घटना अशोक पोंगुल हे जबाबदार आहे आणि त्यांच्यावर कारवाई झाली आहे करावी, याबाबत सुनील नगर या ठिकाणी ते गोळा झाले होते. ती माहिती आम्हाला मिळाल्यानंतर सदरचे नातेवाईक व संबंधित पोगल यांचे नातेवाईक यांना आम्ही पोलीस स्टेशन येथे घेऊन आलो. त्या अनुषंगाने पोलीस स्टेशन येथे चर्चा झाली. चर्चेअंती मृतकाचे नातेवाईक यांचे समाधान झालेले आहे आणि त्यांनी सदरच्या मृतकावर रात्री अंत्यविधी केलेला आहे.
Ayush hospital doctor B P Ubale आणि डॉक्टर कविता बी उबाळे यांच्या मार्गदर्शनाखाली कन्ना चौक मद्दा मंगल कार्यालय येथील आयुष हॉस्पिटल इथं सर्व सोयींयुक्त वैद्यकीय सेवा उपलब्ध. सुसज्ज ऑपरेशन थिएटर, मूळव्याध, भगंदर, नासूर यावर इलाज. याशिवाय पोटातील सर्व प्रकारच्या ऑपरेशन्स, अपेंडिक्स, पित्ताशयातील खडे, आतड्यांचे विविध आजारांवर उपचार, हर्निया शस्त्रक्रिया, दुर्बिणीद्वारे पोटाच्या शस्त्रक्रिया व तपासणी, बद्धकोष्ठता व गुदद्वाराचे तत्सम आजारांवर आधुनिक उपचार, कॅन्सर निदान व उपचार, स्तनाच्या गाठी व कॅन्सर उपचार, अपघात संबंधित शस्त्रक्रिया, डायबेटिक फूट शस्त्रक्रिया, पायातील शिराच्या आजारांवर उपचार डॉक्टर बी पी उबाळे आणि डॉक्टर कविता बी उबाळे यांच्या आयुष हॉस्पिटलमध्ये उपलब्ध. आयुष हॉस्पिटल, प्लॉट नंबर एकवीस अ, रविवार पेठ, मद्दा मंगल कार्यालयाजवळ, कन्ना चौक, सोलापूर. फोन नंबर शून्य दोनशे सतरा दोनशे बहात्तर साठ पंच्याण्णव, अठ्ठ्याण्णव बावीस साठ साठ सत्त्याण्णव.